Welcome to Payal's Amazing Vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
दिवाळीत फराळाच्या ताटात खुसखुशीत आणि अजिबात न बिघडणारी अशी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत आपली शंकरपाळी बनणार आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
1/2 किलो मैद्याच्या शंकरपाळ्या करण्यासाठी हे बघा, मी इथे 1/2 किलो मैदा पीठ घेतलेलं आहे. 1/2 किलो आहे. ह्याचं वाटी आणि वजनी प्रमाण पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्यासाठी आपल्याला साखर किती घ्यायची आहे, ही घरातली आमटी खाण्याची जी वाटी असते ना, त्या वाटीने एक वाटी भरून मी साखर घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर 140 ते 150 ग्राम आहे. याच वाटीच्या मापाने साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही इथं वनस्पती तूप, डालडा काहीही वापरू शकता. हे 125 ग्राम घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण काय करणार आहोत, ही साखर आणि हे तूप वाटीच्या प्रमाणात दाखवते. हे तूप, हे बघा, तूप वितळूनच घ्यायचं आणि एक वाटी पाणी. जेवढी आपण साखर घेतली, तूप घेतलं, तेवढ्याच प्रमाणात आपण पाणी पण घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता वाट्या पूर्ण भरलेल्या नाही आहेत. आता हे मिश्रण आपण साधारणतः गरम करून घेणार आहोत. फक्त साखर वितळून घ्यायची आहे, आपल्याला जास्त काही गरम करायची गरज नाही. साखर पाण्यात मिक्स झाली पाहिजे एवढंच गरम करायचं आहे. तुम्ही पाण्याऐवजी दूधसुद्धा वापरू शकता, पण मी इथे पाण्यात केलेले आहे. पाण्यात केलेले असल्या की जास्त काळ टिकतात म्हणून मी पाण्यात केलेली आहे. दुधात केलेली असली ना की ती लवकरच संपवावी लागते, पण दुधात केलेली शंकरपाळी अप्रतिम होते. साखर फक्त वितळून घ्यायची आपल्याला. बघा, अशी साखर वितळली की गॅस बंद करायचा आणि चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं. मीठ पाण्यात टाकल्याने कसं पीठ मळताना सर्व पिठाला ते मीठ लागलं जातं. गोडाचा कुठलाही पदार्थ करताना त्यात चिमूटभर मीठ अवश्य टाकावे, त्याने पदार्थाची चव आणखीन रुचकर अशी होते. आता आपण हे मिश्रण एक बाजूला ठेवून देऊया थंड होण्यासाठी. हे तुम्ही फॅनखालीसुद्धा ठेवू शकता, पण हे जोपर्यंत थंड होते तोपर्यंत मी तुम्हाला पिठाचं प्रमाण दाखवते. जे आपण 1/2 किलो पीठ घेतलेलं आहे ना, इथे हे 1/2 किलो मैद्याचं पीठ मी कापून घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने आपण मोजून घेऊया. अशी एक वाटी मैदा हा चाळूनच घ्यायचा. ही दुसरी वाटी. सुरुवातीला हे चाळून घेते. कसं असतं, मैद्यामध्ये काही आळी वगैरे असली की चाळून घेतलेलं बरं असतं. 2 वाट्या चाळून घेतलेल्या आहे. ही तिसरी आणि ही चौथी. असं आपलं हे 1/2 किलो वाटीच्या प्रमाणात माझ्या 4 वाट्या भरलेल्या आहेत. वाटी आपण जी घेऊ त्या त्या प्रमाणात आपलं प्रमाण घ्यायचं, नाहीतर वजनी प्रमाण पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. इथं आपला मैदा पण चाळून झालेला आहे आणि आपलं हे मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे. हे थंड करूनच पिठामध्ये मिक्स करायचं. असं घट्टसर असा गोळा मळायचा. आपल्याला जेवढं पाणी लागते तेवढंच पाणी टाकायचं. म्हणजे जे आपण हे साखरेचं पाणी घेतलेलं आहे ना, त्यातलं हे थोडं थोडं करूनच टाकायचं, एकदम संपूर्ण टाकायचं नाही. हे बघा, असं पीठ मळून घ्यायचं व्यवस्थित. आपण घेतलेला पाणी, तूप आणि साखर हे जे पाणी घेतलेलं त्यापैकी माझं अगदी 2 चमचे एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. ते मैद्यावर सुद्धा डिपेंड असतं. तुम्हाला मैदा नवीन जुना असेल त्या पद्धतीने पाणी कमी अधिक लागू शकतं. आता हा आपण एक 10 मिनिटासाठी झाकून बाजूला ठेवून देणार आहोत. हे बघा, पीठ एवढं घट्ट असं मळायचं, जास्त पातळ पण नाही करायचं. एक 10-15 मिनिटांसाठी ह्याला बाजूला ठेवून देते. तुमच्याजवळ जर अधिक वेळ असला तुम्ही अर्धा ताससुद्धा ठेवू शकता. आता आपण आपलं पीठ उघडून बघूया. हे बघा, घट्ट झालेलं आहे. हे सुरुवातीला आपण थोडंसं 1 चमचाभर साखर, तूप, पाणी हे जे शिल्लक राहिलेलं ना हे टाकून घेणार आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते, अगदी एकच चमचा शिल्लक राहिलेला आहे. कारण हे नंतर टाकलेलं चालतं, पण सुरुवातीला जर पातळ झालं तर मग पुन्हा त्यात मैदा टाकावा लागतो, म्हणून मी थोडंसं पाणी शिल्लक ठेवलेलं. आता हे व्यवस्थित असं मळून घेऊया आपण.
हे बघा, असं व्यवस्थित पूर्ण पाणी टाकून, साखरेचं पाणी टाकून मळून घेतलेलं आहे. आता ह्यात नाही ना आपण एक गोळा घ्यायचा. चपातीच्या तिप्पट, जेवढी आपण चपाती करतो ना त्यापेक्षा तिप्पट असा मोठा गोळा घ्यायचा. जेवढा मोठा गोळा घ्याल त्याला असं आतल्या साईडने असं फोल्ड करत जायचं. हे बघा, आणि हे बाकीचं पीठ आहे ना आपण असं झाकण ठेवून बाजूला ठेवून देणार आहोत. आता हे आपण लाटून घेणार आहोत. पीठ वगैरे लावायची गरज नाही पडणार. जेवढी शक्य होईल ना तेवढी अशी लाटून घ्यायची. आणि आहे ना आता ह्याला अशी एक घडी करून घ्यायची. त्याने आपल्या शंकरपाळीला भरपूर असे लेयर्स येतात. आता ही आपण लाटून घेणार आहोत. वाकडी तिकडी झाली तरी सुद्धा काही हरकत नाही, कारण आपण बाजूचे आहेत ना कोपरे कापून घेणार आहोत. हे असे आपण बाजूचे कोपरे कापून घेऊया. हे पुन्हा पिठात मिक्स करायचे आणि दुसरी लाटी करू त्यावेळेस आपण ते वापरणार आहोत. हे बघा, एक एक इंचाची तुम्हाला हवं असलं तर तुम्ही शंकरपाळीच्या आकाराची सुद्धा करू शकता, म्हणजेच डायमंड शेपमध्ये सुद्धा करू शकता. मी अशा चौकोनी चौकोनी करत आहे. अशी एवढ्या जाडीची आपण करून घ्यायची. आता मी थोड्याशा करून घेते. असे ताटात काढून घ्यायच्या.
आता आपलं तेल गरम झालं आहे की नाही हे बघण्यासाठी ना मी छोटीशी गोळी तेलात टाकलेली आहे. हे बघा, तेल आपल्याला एवढंच गरम पाहिजे, म्हणजे मीडियम गरम पाहिजे. हिला मी बाजूला काढून घेते आणि आपण ज्या ह्या शंकरपाळ्या केलेल्या आहेत ना ह्या तेलात सोडून घ्यायच्या.
शंकरपाळी तेलात सोडल्यानंतर 2 मिनिटांनी झाऱ्याने हलवायचं. शंकरपाळी इतकी खुसखुशीत बघून माझ्या तोंडाला तर पाणीच सुटलंय. खरंच तुम्ही पण माझ्या मम्मीच्या पद्धतीने बनवून बघा मैत्रिणींनो.
अगदी 2 मिनिटांनंतर आहे ना फक्त असं अलगद बाजूबाजूने फक्त असं सोडवून घ्यायचं त्यांना. शंकरपाळी तळायला आहे ना खूप पेशन्स ठेवावे लागतात, तेव्हा जाऊन शंकरपाळी आपली खुसखुशीत अशी शंकरपाळी होते.
तुम्ही मला खूप चांगला प्रतिसाद देत आहात, असाच प्रतिसाद राहू द्या तुमचा.
गॅस अगदी लो टू मीडियमवरच ठेवायचा, जास्त मोठ्या गॅसवर तळायची नाही शंकरपाळी, नाहीतर काय होतं वरून ती लाल होऊन जाते आणि आतून कच्ची राहते. त्यामुळे आहे ना अगदी बारीक गॅसवरच शंकरपाळी तळायची. तुम्ही बघू शकता आत्ताच बघा कसं शंकरपाळीला आहे ना किती लेयर्स आलेले आहेत. मी अगदी जवळून दाखवते, हे बघा कसे लेयर्स आलेले आहेत. बारीक गॅसवर शंकरपाळी तळाल तर तुमची शंकरपाळी 100% खुसखुशीतच होणार. हे बघा अशी सोनेरी रंगावर आली ना की आता आपण हिला काढून घ्यायची, अशी झाऱ्यावर घ्यायची, कारण जास्त जर लाल करत राहिलं ना, कारण ती काढल्यानंतर सुद्धा तिची कुकिंगची प्रोसेस चालूच असते, त्यामुळं ही आता आपण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी शंकरपाळी झालेली आहे. असं तेल पूर्ण निथळून घ्यायचं. हे बघा किती छान लेयर्स आलेले आहेत. आणि ज्यावेळेस आपण दुसरा खाना टाकतो ना त्यावेळेस 2 मिनटं तेल पुन्हा गरम करून घ्यायचं, कारण तेलाचं तापमान कमी होतं, त्यामुळं परत जर आपण खाणं टाकतो त्यावेळेस मग आपल्या शंकरपाळ्या खाली जाऊन चिटकू शकतात. त्यामुळं तेलाचं तापमान व्यवस्थित ठेवा, तर तुमच्या शंकरपाळ्या अगदी योग्य आणि खुसखुशीतच होणार. हे बघा अशा मी या चाळणीत काढून घेत आहे. तुम्ही जवळून, मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते, खूप गरम आहे, किती लेयर्स छान पडलेले आहेत बघा.
तुम्ही बघू शकता माझ्या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत, अगदी बिस्किटासारख्या. हे बघा किती लेहर्स अशा सुटलेल्या आहेत. हे बघा अगदी खुसखुशीत अशी शंकरपाळी झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.